नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, आज आपण आलो आहे बापाने जिल्हा परिषद शाळा
बस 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 एक एक एक
शिवसेना शाखा बा बापाने आयोजित
एक एक
रघुनाथ काळ्या म्हात्रे यांच्या हस्ते दप्तर वाटप होणार आहे लहान मुलांसाठी. पाहू शकता तुम्ही लहान मुलं. आणि खाऊ वाटप पण होणार आहे. मुलांनी शांत बसायचं आहे.
तू बस, तुम्ही नाही.
मुलांनी इकडे बघा.
घ्या का चालू करा.
महाराष्ट्राच्या आराध्य दैवत शिवछत्रपती महाराजांना वंदन करून हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, माँसाहेब ठाकरे, आनंद दिघे साहेब आनंद दिघे साहेब, धर्माजी पाटील साहेब आणि कार्यसम्राट आमचे तालुका प्रमुख जगन्नाथ ताडेल म्हात्रे या सर्वांना मानवंदना करून आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आता आत्ताच आलेले आहे पालघर जिल्ह्याचे लाडके उपजिल्हा प्रमुख जनार्दन म्हात्रे साहेब आता उपस्थित राहिलेले आहेत. तसेच उपस्थित परेराचे शाखा प्रमुख मंगेश चव्हाण साहेब, आपले ज्येष्ठ शिवसैनिक राणे साहेब, ज्येष्ठ शिवसैनिक रवींद्र पाटील साहेब, जुचंद्रचे महिला आघाडी शाखा संघटक मालिनी म्हात्रे आणि सर्व महिला संघटिका आणि शिक्षक वर्ग आणि बालगोपाल, आजच्या कार्यक्रमाचे खरं सूत्रधार असलेले रघुनाथ काल्या म्हात्रे खरोखरच एक आम्हाला हरवलेला हिरा भेटलेला आहे बापानामध्ये, काही कालानंतराने आम्हाला भेटलेला आहे. खरोखरच आज गेल्या पंधरा दिवसातच त्यांनी स्वतःच्या खर्चाने वह्या वाटप कार्यक्रम केलेला आहे. आणि आज पण जे लहान मुलासाठी बालवाडीच्या जे दप्तर आणलेलं आहे स्वतःच्या खर्चाने आणलेलं आहे.
तुम्हाला लहान गोपालांना तुम्हाला आता भाषण करूनची काय समजणार पण नाही सर. त्यामुळे आता पुढचा कार्यक्रम मार्गदर्शन करतील माननीय परेराचे शाखा प्रमुख माननीय मंगेश चव्हाण साहेब.
सर्वांना जय महाराष्ट्र. तुम्हा सगळ्यांना गोड गोड पप्पा माझ्या याने आज महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवप्रभूंना वंदन करतो. अखंड हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे या ठाणे जिल्ह्यात संपूर्ण शिवसेना ज्यांनी गाजविली असे आमचे आनंद दिघे साहेब, आपल्या या गावचे धर्माजी पाटील साहेब आणि खरोखरच शिवसेना जिवंतपणा ठेवलेले आमचे साहेब, आमचे आधारस्तंभ म्हणून आपल्याला सोडून गेलेले तांडेल साहेब यांना मा मानवंदना देतो. आणि आज इथे उपस्थित आमच्या पालघर जिल्ह्याचे उपजिल्हाप्रमुख आमचे दादा जनार्दन म्हात्रे साहेब, ज्येष्ठ शिवसैनिक राणे साहेब आणि हा जो कार्यक्रम म्हणजे हा योगायोग ज्यांनी घडवून आणला असे आमचे ज्येष्ठ आणि खरोखरच बापाण्याचे श्रेष्ठ असे आमचे दादा यांनी आज हा कार्यक्रम इथे घेतला आणि ह्या लहान मुलांचा खरोखरच त्यांना एक स्फूर्ती यावी म्हणून त्याने एक या वया वाटपाचा हा छोटा छोटा नाही तर हा मी म्हणेन खूप मोठा असा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. आणि दादा खरोखरच तुमच्यासारखे जुने शिवसैनिक आहेत म्हणून आज आपली ही उद्धव साहेबांची शिवसेना आहे ही टिकलेली आहे आणि टिकणार आहे. सगळ्यांना माहिती आहे हे नवीन येतील आणि हे कुठे गायब होतील कोणाला कळणार देखील नाही. परंतु उद्धव साहेबांनी सांगितलेले आपला जुना जो शिवसैनिक आहे त्याच्याशी तुम्ही खरोखर त्यांना एकत्र करा. त्याचा आज मी इथे या बापाना शाखेमध्ये आपल्या या शाळेमध्ये एक या बाळगोपाळांसमोर हे मी खरोखर चित्र पाहत आहे. आणि खरोखरच माझं सांगणं आहे दादा की आपण खरोखरच एकदा असं एकत्र बसून ह्या सगळ्या जुन्या शिवसैनिकांची मोठ बांधून आपण खरोखरच आपल्या उद्धव साहेबांसाठी आपल्याला काम करायचं आहे आणि पुन्हाच एकदा त्यांना आपल्याला मुख्यमंत्री झाल्याचं सगळ्यांना पाहायचं आहे आणि खरोखर हे महाराष्ट्र सुजलम सुफलम करायचं आहे. इथे उपस्थित सगळ्यांना मी लाख लाख धन्यवाद देतो. शिक्षक वर्ग मी पाहिला खरोखर आता बाहेर होते तिथे सुद्धा बघा एका पंख्याची थोडीशी मला हे वाटली, एक मुलगा थोडासा त्याला तकलीफ झाली तर मी खरोखर सांगतो ना की मी एक दोन पंखे आज इथे त्यांना मुलांसाठी मी देतो, ते त्यांनी तिकडे ते पंखे खरोखर लावून घ्यावे, कारण का गरम खूप आहे. मी काय असं मोठं कोण नाही आहे, परंतु मला व्यथा कळते की काय कोणासाठी काय करायला पाहिजे. आणि मी सगळ्यांची सगळ्यांना धन्यवाद देऊन दादांना सांगतो असंच तुम्ही स्फूर्ती ठेवा. तुमचं चौऱ्याहत्तर वर्ष वय मी आता ऐकलं तर मला वाटतं तुमचं चौऱ्याहत्तर वय नसून एक वीस तर बावीस वर्षाचा मावळा एकदम जसं कामाचा सपाटा लावतो जसं तुमचे कार्यक्रम होत आहेत. तुम्हाला पुन्हा एकदा लाख लाख धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मंगेश चव्हाण साहेब. याच्या पुढचं मार्गदर्शन आपले उपजिल्हा प्रमुख जनार्दन म्हात्रे साहेब बोलतील.
सर्वांना जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे विभाग प्रमुख हृदयनाथ भोईर, शाखा प्रमुख मंगेश चव्हाण, राणेसाहेब, हरिकिशन पाटील, आमचे धर्माजी पाटीलचे बंधू, छोटे बंधू आणि उपविभाग प्रमुख आमचे मोगली मयूर आणि शिवसेने शिवसेनेच्या पदाधिकारी, महिला पदाधिकारी, शाखा संघटक. आताच मी येता येता चरणाचा पण मला फोन आला, तब्येतीची बरोबर नसल्यामुळे ती येऊ शकत नाही, पण म्हणे पुढे महिला गेले तसं मला समजलं. आजचा चांगला कार्यक्रम जो आमचे धडाडीचे माजी शाखा प्रमुख रघुनाथ म्हात्रे याने आज जो आयोजित केलेला आहे त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतोय आणि असेच कार्यक्रम या विभागामध्ये आपल्याकडून होत अशा शुभेच्छा देतोय. आत्ताच बोलले आमचे शाखा प्रमुख की खरोखर जुने जे शिवसैनिक आहे, पण नव्यानं मी सांगतोय, कारण आज आमची पन्नास वर्ष गेली शिवसेनेत, आमची शिवसेनेत पन्नास वर्ष गेली, तर आता जे आले आहात त्यांनी त्यांचा सन्मान कसा करावा त्याची राब राखा.
बरोबर.
आपण कुठे आहोत आणि कोणाचा मान सन्मान करायचा, ठेवायचा नाही ठेवायचा याची प्रत्येकाने खबरदारी घ्या, तरच पक्ष वाढेल. पक्ष जर आपला वाढवायचा असेल तर सर्वांना सामायिक सामावून घेण्याची क्षमता आपल्यात असायला हवी. अशी मी आज हा दिवस नाही पण मी एक कल्पना आपल्याला देतो सूचना की असं वागलं तरच आपला पक्ष मोठा होईल आणि आपल्याला पक्ष मोठा झालेला आम्हाला पाहायचा आहे. आमचं आमचं पण आज वय नाही की बाबा याच्यात आता एवढ्या हा पण वाटतंय की नाही उद्धव साहेबांच्या संकटात आपण उभं राहायला पाहिजे, म्हणून आज परत आम्ही उभं राहिलोय आणि अजूनही काही काम असेल तर आम्ही करायला आमची ताकद आहे. सांगायचा उद्देश एवढाच की रघुनाथ म्हात्रेला मी सांगतोय की या बापांना शाळेमध्ये आणखी काय गरज असेल, आणखी काय कमी असेल तर ते आम्हाला सांगा, त्याची पूर्तता करण्याची जबाबदारी आमची राहील असं मी आश्वासन देतोय आणि माझं दोन शब्द पूर्ण करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद जनार्दन म्हात्रे साहेब, तुम्ही दिलेले खरोखरच आताचे तरुण शिवसैनिक आहेत त्यांना माहिती नाही कोण ज्येष्ठ आणि कोण श्रेष्ठ, पण आम्ही वचन देतो तुम्हाला, तुमचं ज्येष्ठ शिवसैनिकांचा मान सन्मान याच्या पुढे आम्ही केला जाईल. फक्त हाकेला धावून काही थोडंसं सहकार्य आम्हाला, थोडं काय आडली अडचणीला सहकार्य करा एवढीच तुम्हाला विनंती करतो. येणाऱ्या याच्यामध्ये कोणाचा मान अपमान आम्ही करणार नाही. आता आपले स्वागत करतील, पाहुण्यांचे स्वागत करतील विनोद म्हात्रे उपविभाग प्रमुख, पाहुण्यांचे स्वागत बापाने शाखेतर्फे स्वागत करतील.
इकडे बघा रे.
उपजिल्हा प्रमुख जनार्दन म्हात्रे यांचं स्वागत करतील
हॅलो.
विनोद म्हात्रे, उपविभाग प्रमुख.
हा हा
ज्येष्ठ शिवसैनिक
अरे बापान लावली.
राणे साहेब राणे साहेबांचा सत्कार करतील विनोद म्हात्रे.
तुला काय झालं आता? काय? हा चल.
धडाडीचे शाखा प्रमुख पर्यावरणनगरचे यांचा सत्कार करतील मंगेश चव्हाण यांचा सत्कार ते विनोद म्हात्रे.
सगळ्या महिलांना पण.
ज्यांचा ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम राबवतो असे आमचे रघुनाथ काल्या म्हात्रे, ज्येष्ठ शिवसैनिक, अजून तरुण सारखं दिसतात ते,
रघुनाथ म्हात्रे,
हा, तर
तरुण तरुण वयामध्ये झपाटलेले होते कामाने, तसं आता पुन्हा एकदा झपाटून कामाला लागलेले आहेत. असे हे ज्येष्ठ शिवसैनिक सत्कार करते विनोद म्हात्रे.
विनोद म्हात्रे तुम्ही करा. नाही नाही तुम्ही करा, तुमच्या इथे तुम्हीच करायचं.
आपण उभं राहूया.
हा, आम्ही उभे राहतो, आम्ही सगळे उभे राहतो, उभे राहतो.
आणि कसं नाही असं इकडे
आता ज्येष्ठ शिवसैनिक धर्माजी पाटील यांचे बंधू खरोखरच सावलीसारखे आमच्या पाठीमागे उभे राहणारे रवींद्र पाटील साहेबांचा सत्कार करतील.
ज्यांना पण पद दिले ना
हा, ज्येष्ठ शिवसैनिक जुचंद्रचे हरिकिशन म्हात्रे यांचा सत्कार विनोद म्हात्रे. महिला आघाडी जुचंद्र संघटिका मालिनी म्हात्रे, उपसंघटिका दीपा म्हात्रे, शालिनी गावडे, गटसंघटिका जुचंद्र, गटसंघटिका महिला जुचंद्र महाडिक मॅडम, तसेच शिक्षिका या वर्गातील शिक्षिका सगळ्यांना
त्या सगळ्यांना
भाऊ या या.
इथे.
हे नाना.
हे मोजू.
हा.
किती लोक
ते काकांचा घ्या.
आले
भाऊसाहेब कुंभार यांचा सत्कार हे उपयोग विनोद म्हात्रे.
ए, तो विनोद आहे का?
नाही.
ए नाही, विनोद आहे.
तुम्ही आपण कार्यक्रम आपण केला, आपणच कार्यक्रम आपला.
काय
बसा, ए बसा बसा बसा. आता खरोखरच कार्याने जसा तरुणपण आहे, तरुणपणामध्ये आम्ही जे झपाटलेलो कार्याने आहे ना झपाटलेले, आता चौऱ्याहत्तर वर्षे झाले असताना सुद्धा, चौऱ्याहत्तर वर्षे झाले असताना चौदा वर्षासारखे झपाटून काम करणारे आपले
मयूर मयूर
रघुनाथ काल्या म्हात्रे यांचा सत्कार करतील मयूर नायगा पूर्वेकडून सत्कार करतील मयूर जगन्नाथ कांगे म्हात्रे.
मात्र
या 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 का पुढे पुढे या, पुढे या सगळे.
हा, पुढे या, पुढे या, इथे इथे या.
समोर या, पुढे करा.
या, ये सगळे. मुलं करा, मुलं कंटाळले, मुलं कंटाळले.
घ्या काका. बॉर्डर चालू
दादा, शाखापूर नरेश आहे.
वाटाला वाटाला लगेच घ्या, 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 घ्या.
हा. हे का?
घ्या.
सोबत
तुम्ही या, तुम्ही या.
एक नंतर
थांबा, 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 एक, एक घ्या चॉकलेट, एक एक द्या तुम्ही.
दादा, एक एक द्या. एक एक द्या.
घ्या, घ्या, घ्या. या, एक, एक, एक या, बालांनो, एक एक या.
या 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 या, उठा उठा उठा. ये बेटा, ये उठ बेटा, उठ, तू पण ये, तू पण ये.
एक एक
तुम बसा, तुम बसा.
पाच पोरं उभी करा ना, पाच पोरं उभी करा.
एक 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 येऊ दे.
पाच द्या, पाच द्या, दोन मुली द्या. हा, एक मुली द्या, एक मुली द्या. पाच जणांना आम्ही देतो आणि जातो.
एक एक घ्या.
घे बेटा, घे बेटा, पकड पकड पकड, ये पकड पकड पकड, हे घे बिस्किट घे, घे पकड.
हे पण नाव घे. या दुसरं या. चला पुढे.
नाही थांबा जरा, इथे थांबू दे.
इथे थांब, इथे थांब, इथे
ये इकडे, ये इकडे, ये दुसरं दे. थांबा थांबा, ये उभे राहा सांग, उभे राहा सांग, फक्त उभं राहा.
त्यांचं ते दप्तर समोरून घ्या ना.
इकडे.
असं उलटं फिर उलटं
कल्पनाताई, त्यांचं बॅग
उद्या इकडे, उद्या इकडे.
सगळे या, सगळे
नाही, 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 एक फोटो काढायला आम्ही निघतोय रे बाबा. आम्ही निघतोय. ये, ये, ये. हा, म्हणून काय? जायचंय ना मला. ते वरती काका, फोटो आपण बाहेर काढला ना तर सर्व सर्व येणार.
त्यांचं बॅग सरळ करा.
हा, बाहेर
ये बाहेर एक मिनिट. चल, एक तर एक हा घे.
बाहेर जाऊ दे सगळ्यांना, आपण बाहेर फोटो काढू.
हा हा.
ओके.
बाहेर काढा.
चला बाहेर, जरा भेटतं तरी बाहेर जाऊ दे. चला, मागे जाऊ दे. हे घे, हे घे बेटा.
झाली काय?
चला घ्या.
घ्या. तुझा मागे जा, मागे जा, मागे जा. जा. मागे जा. चला, झाली? तुला झालं तुझं? नाही? झालं, झालं, झालं. एक आहे, एक आहे, एक आहे, एक आहे. दोन राहिले, दोन राहिले, दोन राहिले. चला. झालं, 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 झालं. झालं, झालं, झालं. झाली ना?
झाले का?
झाली ना? चला, तात्याकडे तात्याकडे नेऊन ठेवूया.
झालं देऊन त्याच्या या, त्याच्या त्याच्यावर ये. दोन मिनिटं, दोन मिनिटं. या या सगळी बाहेर या.
सगळी या, दादा थांब.
अं, दप्तर
या या पुढं.
उभे हा, उभे हा,
अरे हे दोन मिनिटं.
या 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 या, बस, बस, उभे राहा. उभे राहा, उभे राहा.
फोटो काढतो ना मी. अरे फोटो काढतो मी. सब बच्चे लोग इधर, ए बेटा इधर आ जाओ बच्चे लोग.
पुढे घ्या, पुढे घ्या, जास्त
नंतर मला फक्त कॅमेरा धरशील ना? एक मिनिट हा. रेडी.
अख्खा अख्खा संपूर्ण काढा फोटो.
ओके.
ओके, चला चला, या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिल्याबद्दल सर्व पाहुण्यांचे आभार मानून
अरे दादा, हे हे मला हातात देणार जरा.
थांब या साडू घ्या दोन
कार्यक्रम संपल्याचं जाहीर करतो.
हो, हे हाताने दादा जरा पकडशील?
घेऊ ना. हा.
काय, चला साहेब, धन्यवाद आल्याबद्दल.
फक्त कॅमेरा पकडशील, मला देतो.
वेळात वेळ काढून हे जवळचे जवळ तुम्ही आले ना पाहून पाहुणे,
मी देतोस काय?
शाळू पण गुच्छ घे ना आतमधून. गुच्छ आहे बघ आतमधलं गुच्छ आणला.
काही नाही.
बंद करा, नंतर चालू कर.
हां हां,
ये ना मग विनोद, तुम्हाला तिथे हा?
हा विनंती तुमच्या तिकडे.
हे घे, किती वा? अशी या साईडला. हे सन्मान तुमचा आदर्श शिक्षिका बापानाच आहे, मुख्याध्यापिका. चला, चला, या. दोन तीन पंखा देणार आहे त्यांना, मग हे केले, रिक्वेस्ट केली, विनंती केली, आता दोन दिवसात लावून देतील.
त्या मी लावतो बाहेर.
काय ते?
पंखे पंखे
पंखा पंखा इथे पाहिजे ना मुलांना,
कुठे?
ते आपल्या ग्राउंड मध्ये जरा ते गरम होते ना, ते दोन तीन पंखे सांगतात.
शाळेत बसता गरम होते ना. ते दोन तीन पंखे सांगितले.
हा
टेबल फॅन असतील तर उलट बरं, ते वरती लावून हवानी ते टेबल फॅन मागा त्यांना.
कुठले
टेबल फॅन
टेबल फॅन मागा म्हणजे असं.
टेबल प्लॅन ना सध्या वरचं येतील, सध्या टेबल आता वरचं सध्या लावू.
झाले, आणून लावा.
चला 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 चला.
हो, चालेल चालेल चालेल.
चला. पत्रकार Sachin Subhash Rane Juchandra, आपला चॅनल आहे सचिन सुभाष राणे जुचंद्र युट्यूबला, तुम्हाला बघायला मिळेल.
Thank you. Okay.
तुमचा अख्खा Video काढला शाळेचा, मुलांना दप्तर वगैरे देतात.
Okay, thank you. हो हो, thank you.
हां, तुमचं नाव काय मॅडम?
माझं नाव कल्पिता वर्तक आहे. तुम्ही पण हा माझा सत्कार केला त्याबद्दल आभारी.
Nice to meet madam. ते दाखवा जरा. Nice to meet madam.
Thank you.
धन्यवाद. आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय.
ती हे आहेत ना खुर्च्या, ते तिथल्या पोरांना इथे आणायला सांगा.
धन्यवाद.
तिसरीच्या वर्गात पोरं आहेत ना, त्यांना ते खुर्च्या ऑफिसमध्ये आणायला सांगा. बरोबर का? बाईला सांगता जायचं नाही. बाईला सांगितलं का? बाहेर जाऊ.
धन्यवाद.